नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे भव्य दिव्य ओपनचं महर्षी सहकार केसरी मैदान संपन्न झाले. या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आले आहेत. आणि मित्रांनो, आज बिंजोडचा बादशाह mathurसुद्धा मित्रांनो सकाळीच दाखल झाला होता. mathur आणि बावरे आज गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरून पळाले. आणि आत्ता मित्रांनो गाडी आत्ताच 60 गट पूर्ण झालेत आणि सेमीला काटाकीर लढती बघायला मिळाले आहेत, मिळतील आता मित्रांनो आपल्याला. आणि मी बकासूरचा पण देवाबाई यांचे गटसुद्धा सेमी कोणत्या सेमीत पळणार हे सुद्धा सांगितलं आहे. आधीचे व्हिडिओ जाऊन बघू शकता. तसेच मित्रांनो, आज बिंजोडचा बादशाह mathur कोणत्या सेमीत पळणार, तर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरून आज आपल्याला mathur आणि बावरा पळताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि आज काटाकीर आणि मैत्रीपूर्ण मित्रांनो लढती बघायला भेटेल, कारण सर्व टॉपच्या नंदी मित्रांनो आज दाखल झालेत. आज निंबळकर सरांचा मित्रांनो सर्जा आला नाही, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच दिसेल. तसेच मित्रांनो, मला वाटतं आज संभाजीनगरचा लखन पण नाही आला, परंतु हे सगळे नंदी कोळेच्या मैदानात मित्रांनो दिसण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.